तर राज्यातल्या महायुतीच्या जागावाटपासंदर्भात येत्या तीन ते चार दिवसात तोडगा निघेल असं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी म्हटलंय. Baramati मधला कार्यक्रम राज्य सरकारचा आहे, राजशिष्टाचार विभागाच्या निर्णयाबाबत आपल्याला कल्पना नाही असंही म्हणत त्यांनी सावध भूमिका घेतली. मुंबईतल्या बेलार्ड पियर भागातलं कार्यालय आयोगाकडे नोंदणी असलेल्या पक्षाचं कार्यालय आहे असं म्हणत त्यांनी या कार्यालयावरती एक प्रकारे दावाही सांगितलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी वेगवेगळ्या विषयासंदर्भात बातचीत करणार आहोत. खरं तर महाराष्ट्रात सध्या उद्याच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं मोठी चर्चा रंगलेली आहे. राज्य सरकारच्या वतीनं शरद पवारांचं नाव पत्रिकेवर छापलं नाही, मात्र शरद पवारांना एक खेळी करत या सर्वांना म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना थेट जेवणाचं निमंत्रण दिलंय. आता हे स्वीकारणार का, किंबहुना मुळात राजशिष्टाचार पाळला का गेला नाही, असे अनेक सवाल राजकीय वर्तुळात विचारले जात आहेत.
नाही, मला या संदर्भातलं काही माहिती नाही, कारण शेवटी राज्य सरकारचा हा कार्यक्रम आहे आणि राज्य सरकारच्या वतीने कार्यक्रम Baramati मध्ये महानमो मेळावा म्हणजे बेरोजगारांच्यासाठी हा तो त्या ठिकाणी होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा, सारे नेते मंडळी त्या ठिकाणी जाणार आहेत. त्याच्यामुळे आपण जे म्हणतो त्याप्रमाणे राजशिष्टाचार किंवा आदरणीय पवार साहेबांनी लिहिलेलं पत्र या बाबतीमध्ये माझ्याकडे काय माहिती अवगत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्याला मिळाल्यानंतर प्रामुख्यानं त्याची खाती असतील किंवा कार्यालय बेलार्ड पियर इथं जे आहे ते ताब्यात घेण्यासंदर्भात कुठेतरी हालचाली सुरू झाल्यात अशी माहिती मिळाली होती. खरंच अशी परिस्थिती आहे का? खरंच खाती आपण घेतलेली आहेत का?
नाही, या संदर्भातलं कुठलंही काही कागदोपत्री आमच्याकडून काय घडलेलं नाही. अधिकचा तपशील आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जे प्रफुल्लभाई पटेल आणि आमचे खजिनदार आहेत ते त्या ठिकाणी पाहतात. बेलार्ड पियर हिल हे कार्यालय हे काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वेलफेअर ट्रस्टचं कार्यालय नाही आहे. बेलार्ड पियर हिल कार्यालय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला इथे बॅरकमध्ये नरिमन पॉईंटला जी जागा मिळाली होती, जिथे आज मेट्रोचं स्टेशन होत आहे, त्याच्यामुळे ते स्थलांतरित करावं लागलं. त्याला मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो, दादाही विधिमंडळ पक्षाचे नेते होते, देवेंद्रजी त्याला राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांना वारंवार भेटून आम्ही विनंती केल्याच्यानंतर देवेंद्रजीने आम्हाला ते बेलार्ड पियरला ऑफिस दिलं. ते सरकारने दिलेलं अधिकृत निवडणूक आयोगाकडे रजिस्टर असलेल्या पक्षाला ते दिलेलं आहे. हे असं असूनसुद्धा आम्ही त्या संदर्भामध्ये अजून काही दावा केलेला नाही.
परंतु आता ऑफिशियली ते तुमच्याकडे येणं अपेक्षित आहे, त्यामुळे तुम्ही काही प्रक्रिया सुरू केली?
ऑफिशियल आमच्याकडे येणं अपेक्षित आहेच. याचं कारण असं की निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकृत हा दादांच्या नेतृत्वाखालचा ठरवलेला आहे. पक्षचिन्ह, पक्षाचा झेंडा आणि पक्षाचा नाव हे वापरण्यास निवडणूक आयोगाने आम्हाला मान्यता दिली. विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खरा पक्ष म्हणून आमच्या निर्णयावरती त्या ठिकाणी शिक्कामोर्तब केलं आहे. खरं तर जे आज त्या ठिकाणी कार्यालयामध्ये बसतात त्यांना कळलं पाहिजे की हे कार्यालय आता कायद्याने त्यांच्यासाठी राहिलेलं नाही, त्यामुळे ते कळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. याच्यापेक्षा अधिक मी बोलू इच्छित नाही.
असाच नियम खात्यांच्या बाबतीत लागू होतो.
हां,
असाच नियम आर्थिक खात्यांच्या बाबतीत लागू होतो.
होऊ शकत असेल, पण मी त्याच्या फार तपशिलामध्ये गेलो नाही. या संदर्भातली पूर्णपणाची माहिती ही आदरणीय प्रफुल्लभाई पटेल त्या ठिकाणी आम्हाला आपल्याला देऊ शकतात. कारण असाच प्रसंग ज्या ज्या वेळेला पक्षामध्ये अशापैकी प्रसंग घडले असतील, पूर्वी कधी काँग्रेस पक्षाच्या बाबतीमध्ये घडला असेल, त्यानंतर प्रामुख्याने शिवसेनेच्या बाबतीमध्ये घडलेलं असेल, या सगळ्या बाबतीमध्ये जे जे काय पूर्वी घडलेलं असेल ते आपल्याला ज्ञात त्या ठिकाणी आहेच. पण आम्ही निदान माझ्या स्तरावरती या या बाबतीमध्ये काही हालचाली त्या ठिकाणी सुरू झालेल्या नाही.
ज्यावेळेस शिवसेनेच्या बाबतीत हा सगळा विषय घडला त्यावेळेस त्यांना प्रामुख्यानं डिसिजन घेतला होता की आर्थिक खाते असतील किंवा शिवसेना भवन असेल ते आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे मागणार नाहीये, ते त्यांच्याकडेच असावं, याबद्दल काही आम्हाला अडचण नाही.
हे कसं आहे की शिवसेना भवन हा ट्रस्ट आहे. आपण एक समजून झाला, शिवसेना भवन हे ट्रस्ट आहे आणि त्याच्यामुळे आदरणीय शिंदे साहेबांनी त्या बाबतीतली भूमिका स्वच्छपणाची त्या ठिकाणी घेतली. आज मुंबईतलं बॅलार्ड पियरचं ऑफिस हे मी मगाशी आपल्याला सांगितलं की राष्ट्रवादी वेलफेअर ट्रस्ट नाही आहे, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, जो पक्ष अधिकृत आहे त्या पक्षाला राज्य सरकारच्या वतीने ते कार्यालयाची जागा देण्यात आलेली आहे आणि आज अधिकृत पक्ष म्हणून आम्हाला निवडणूक आयोगाने मान्यता त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे त्याचा सारासार विचार करत ते शून्य आहे, शून्याचा अधिक सांगणं न लगे, त्यांनी या संदर्भातला विचार करायचा आहे.
भाजपच्या उमेदवारांची पहिली लिस्ट आज जाहीर होणार आहे. महाराष्ट्रात लवकरच आपल्या देखील बैठका ज्या सुरू आहेत त्या केंद्रीय नेतृत्वासोबत होतील अशी चर्चा आहे. ही बैठक कधी पार पडेल आणि आपल्या वाट्याला किती जागा येत आहेत, किती लढव जागा आपण लढवणार?
बघा, या संदर्भामध्ये लवकरात लवकर बैठक करण्याच्या दृष्टिकोनातून आमची चर्चा झाली. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, बावनकुळे साहेब आहेत, मी प्रदेशाध्यक्ष म्हणून आहे, शिवसेनेकडून एक नेते त्या ठिकाणी उपस्थित असतात, दादा भुसे असतात, शंभूराज देसाई असतात. येत्या तीन चार दिवसात, कारण आज व्होट अँड अकाउंट लेखानुदान अनुदानाचं बजेट आज संपेल, स्वाभाविकपणाने उद्या जे जे काही त्या ठिकाणी कार्यक्रम हातामध्ये घेतलेले आहेत ते कार्यक्रम त्या ठिकाणी पार पाडल्याच्या नंतर या संदर्भातल्या पुढच्या बैठका त्या ठिकाणी अपेक्षित आहे.
शिरूरच्या अनुषंगानं नुकतंच आपली मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली होती. शिवाजीराव आढळराव पाटील या ठिकाणी इच्छुक आहेत, प्रदीप कंद आहेत, विलास लांडे आहेत. लवकरच कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होईल, काय नेमकी सध्याची या संदर्भातली परिस्थिती? कारण दिलीप मोहिते तुमच्या पक्षाचे आहेत, यांना प्रचंड विरोध केला शिवाजीराव आढळराव पाटील.
एक असं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ आमची परवाची भेट झाली, ती कोणा एका विशिष्ट जागेच्या बाबतीमध्ये झाली नाही. बाय अँड लार्ज एकंदरीत महाराष्ट्राचे वेगवेगळे प्रश्न असतील, उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये जागा वाटपाच्या दृष्टिकोनातून लवकर बसलं गेलं पाहिजे, एवढीच प्राथमिक चर्चा. कारण शेवटी भारतीय जनता पक्ष हा महायुतीतला एक प्रमुख घटक पक्ष आहे आणि त्या माध्यमातूनच आम्हाला तिघांना एकत्रित बसणं अत्यंत आवश्यक आहे. बाकी इतर कामांच्या संदर्भात काही विशिष्ट विभागाच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांची काही चर्चा करायची होती, त्या दृष्टिकोनातून आम्ही गेलो होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महायुतीचे जे मेळावे प्रादेशिक पातळीवरती होणार आहेत त्या विषयावरती आमची चर्चा त्या ठिकाणी झाली. आणि आमच्या चर्चेतला गाभा हा एकच होता की राज्यातल्या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुती म्हणून आम्हाला सामोरं जायचं आहे, पंचेचाळीस प्लस उद्दिष्ट ठेवून आम्हाला काम करायचं आहे. म्हणून वेगवेगळ्या मतदारसंघात अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये तिन्ही पक्षातला समन्वय तो बूथ लेव्हलपर्यंत कशा पद्धतीने करता येईल, त्याचबरोबर ती आपले जे काही वेगवेगळे घटक पक्ष आहेत त्यांनासुद्धा आपल्याला विश्वासात घ्यायचं आहे, या विषयावरती प्रामुख्याने त्या दिवशी चर्चा झाली.
योगेश सावंत नावाचा एक कार्यकर्ता आहे जो ज्याचा व्हिडिओ त्यानं देवेंद्र फडणवीस प्रचंड टीका केली असे त्याच्यावर आरोप आहेत, त्याला अटक झाली आणि त्याला फोन थेट रोहित पवारांना सोडा यासाठी पोलिसांना केला होता अशी देखील माहिती समोर आली आहे. मुळात सध्या सोशल मीडिया अजित पवार आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असेल, दोन्हीकडून प्रचंड प्रमाणामध्ये सोशल मीडियामध्ये एकमेकांच्या विरोधात टीका होताना पाहायला मिळते.
चेहरे आणि मुखवटे नेमके काय आहेत, अकाली प्रौढत्वाचा आव आणणाऱ्यांच्या चेहऱ्याआड काय नेमकं लपलेलं आहे, हे मला असं वाटतं कालच्या घटनेच्याद्वारे विधानमंडळामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही आमदारांनी त्या ठिकाणी तो प्रश्न उपस्थित केला आणि त्याच्यातून काही कायदेशीर कारवाई झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. मला असं वाटतं की राजकीय पक्षाच्या नेतृत्वाच्याकडून सभ्यतेची अपेक्षा असते. अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने काही मंडळी आम्हाला चिन्ह पक्ष मिळाल्यापासून अत्यंत खालच्या स्तरावरती जाऊन जी काही वक्तव्य करतायत, त्यांच्यातले काही प्रमुख नेते वक्तव्य करतात, एका बाजूला म्हणायचं की आमचा वैचारिक लढा आहे, सुसंस्कृत महाराष्ट्राचे चव्हाण साहेबांचे विचाराचे आम्ही वारसदार आहोत, त्याचा लवलेशही यांच्या आचारात विचारात कुठेही पाहायला त्या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे कोण काय पद्धतीने काम करते तो उभा महाराष्ट्र पाहतोय.
जयंत पाटलांना अजितदादांच्या नुकतंच जे पत्र आलं होतं त्याच्यावर प्रचंड टीका केली. त्यांचं असं म्हणणं आहे की मोदी आणि अमित शहा यांच्यासोबतच्या कार्यप्रणाली संदर्भात अजितदादा बोलतात, त्यांच्याशी मिळती जुळते असं ते म्हणतात, मात्र तिकडं ज्यावेळेस ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आमच्यासोबत होते त्यावेळेस सगळं चालत होतं, सगळं ऐकून घेतलं जात होतं. आता मात्र तशी परिस्थिती राहिलेली नाहीये. ते कितपत समोरच्या गटाला चालेल या संदर्भात शाश्व विचार करायला हवा अजित पवारांनी.
कोणाला कसं चालेल
अजित पवारांचं मोदींसो मोदी आणि अमित शहा यांच्या कार्यप्रणालीच्या अनुषंगाने जे वक्तव्य आलं होतं त्याच्यावर जयंत पाटील बोलत होते. त्यांचं असं म्हटलं होतं की कार्यप्रणाली म्हणजे नेमकं काय हे अजितदादांना स्पष्ट करायला हवं. आमच्याकडे असताना त्यांचं चालत होतं, म्हणजे राजीनामा दिल्यानंतर परत जाणं असेल, तो ॲक्सेप्टन्स असेल, आता मात्र तसं चालणार नाहीये.
असं आहे. जयंत पाटीलसुद्धा नैराश्यातून अजून बाहेर आलेले आहेत.
अजितदादांचं पत्र जर काय आपण व्यवस्थितरित्या वाचन करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातल्या भावना महाराष्ट्रातल्या जनतेच्या समोर व्यक्त करण्यासाठी त्यांनी अत्यंत योग्य पद्धतीने त्या भावना त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. त्यांनी असंच म्हटलं की त्यांची विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये असलेली जी काही कार्यपद्धती आहे, आज ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब देशाला जगाच्या पाठीवरती विकसित राष्ट्रांच्या बरोबरीने आज बसवण्यामध्ये यशस्वी झाले, देशाचा मान सन्मान जगातल्या वेगवेगळ्या राष्ट्रांच्यामध्ये उंचावला गेला. अमितभाई ज्या पद्धतीने आज संबंध देशभरामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने काम करतायत, ही काम करण्याच्या पद्धतीच्या बाबतीमध्ये दादांना ते बोलायचं होतं. आता जयंत पाटील किंवा इतर काही नेत्यांना आता प्रत्येक शब्दाच्या दुसरीकडे नेण्याची जी काही करेक्ट कार्यक्रम स्वतःला म्हणतात ती जी काही करण्याची कार्यपद्धती आहे त्याच्यातला हा भाग आहे. याच्यापेक्षा काय फारसं त्याच्यामध्ये तथ्य नाही. दादांनी मांडलेली भूमिका अत्यंत स्पष्ट, स्वच्छ, त्यांच्या रोखठोक भूमिके पद्धतीने ते ती त्या ठिकाणी आहे.
आगामी काळातल्या ह्या लोकसभा निवडणुकांमध्ये आपले उमेदवार किंवा समोरच्या तुमच्या घटक पक्षांमधले उमेदवार एकमेकांच्या चिन्हांवर लढताना आपल्याला काही पाहायला मिळते का? काही ऍडजस्टमेंट होताना, जसं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र पाटलांच्या बाबत ऍडजस्टमेंट झाली होती.
नाही, एक असं आहे की अजून आम्ही जागा वाटपांच्या संदर्भामध्ये बसलेलो नाही आहोत. जागा वाटपाच्या संदर्भामध्ये बसल्याच्या नंतर जागा वाटप झाल्यावर उमेदवार त्या त्या पक्षाकडनं कोण असतील त्याची पण चर्चा कदाचित आम्ही वरिष्ठ पातळीवरती करू. ते करत असताना त्या त्या मतदारसंघातली आजची राजकीय स्थिती काय आहे, <clears throat> कोण उमेदवार त्या ठिकाणी योग्य राहू शकतो, असे सर्वेस प्रत्येक राजकीय पक्ष त्या ठिकाणी करत असतात. अशा वेळेला जागा वाटप निश्चित झाले तर आलेले मतदारसंघ, त्या मतदारसंघातील प्रॉमिनंट उमेदवार याच्या अनुषंगाने काही वेळेला चर्चा होऊ शकेल. आज हे अतिशय प्राथमिक अवस्थेमध्ये असल्यामुळे मला याच्यावरती काय अधिक भाष्य करता येत नाही.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामन अरविंद वारकेसह निलेश बुदावले, ABP Majha, मुंबई.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.